रामकृष्ण हरी मंडळी. तर मित्रांनो, आज आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आज आषाढी एकादशी आहे. त्यामुळे आज मी आपल्या सासवडच्या म्हणजे सासवड जेजुरी रोडला असणाऱ्या करा नदीच्या तीरावर वसलेल्या विठ्ठल विसावा या मंदिरामध्ये, मित्रांनो, माझ्या मागे जी आपण नदी पाहू शकता ही करा नदी आहे. मित्रांनो, यंदा पाऊस जास्त झाल्यामुळे करा नदी तुडुंब भरून वाहत आहे. आपण माझ्या पाठीमागे हा पूल पाहू शकता. हा सासवडवरून नारायणपूरला जायचा रोड आहे आणि या ठिकाणी जो माझ्या बाजूला रोड पाहू शकता मित्रांनो, या रोडवरून आपण विठ्ठल विसावा मंदिरामध्ये जाणार आहोत. त्याबरोबरच तिथल्या विठ्ठलाचे दर्शन घेऊन आपल्याला त्या मंदिराविषयी एक पौराणिक कथा सांगणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण विठ्ठल विसावा मंदिरात जाऊयाल. मित्रांनो, सासवडला आपण संतांची पुण्यभूमी असे देखील म्हणतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सासवडमध्ये संत सोपान काकांची समाधी आहे. त्याबरोबरच ज्ञानेश्वर महाराजांची देखील पालखी सासवडमध्ये दोन दिवस मुक्काम करून जाते. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी विठ्ठल विसावा या मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. मित्रांनो, आज आषाढी एकादशी असल्यामुळे भाविकांची आपल्याला या ठिकाणी गर्दी पाहण्यास मिळत आहे. त्याबरोबरच आपल्याला मंदिराच्या परिसरातील वातावरण देखील चांगले दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात जाऊन या ठिकाणी असणाऱ्या विठ्ठलाचे दर्शन घेऊयाल, त्याबरोबरच या मंदिराची कथा जाणूया. मित्रांनो, आपण विठ्ठल विठ्ठलाची अनेक मंदिरे पाहिली असतील, परंतु मित्रांनो, या मंदिरामध्ये आपल्याला फक्त विठ्ठलाची मूर्ती पाहण्यास मिळते. मित्रांनो, इतर मंदिरांमध्ये आपल्याला विठ्ठल रुक्मिणी अशा दोघांची देखील मूर्ती पाहण्यास मिळतात, तर या मंदिरात आपल्याला फक्त विठ्ठलाचीच मूर्ती पाहण्यास मिळते. तर मित्रांनो, याचे कारण मी आपल्याला आता पौराणिक कथेमधून सांगणार आहे. मित्रांनो, पौराणिक कथेनुसार संत ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू सोपानदेव यांनी सासवडमध्ये समाधी घेण्याचे ठरवले. हे ज्यावेळी विठ्ठलाला समजले, भक्ताने समाधी घेतल्याचे ऐकून विठ्ठलाला खूप वाईट वाटले. विठ्ठल वेदनेने व्याकुळ झाला व आपल्या भक्ताला भेटायला समाधीजवळ आला. भक्ताला समाधी अवस्थेत पाहून विठ्ठल वेदनेने विठ्ठलाला द वेदनेने दमल्यासारखे झाले व त्यामुळे विठ्ठलाने या ठिकाणी विसावा घेतला व या ठिकाणी मंदिर बनवण्यात आले. म्हणून या मंदिराला विठ्ठल विसावा मंदिर असे म्हणतात. तर मित्रांनो, आता मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला आषाढी एकादशी निमित्त केलेले सुशोभीकरण पाहण्यास मिळत आहे. यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मारुतीराया आणि शनिदेवांचे मंदिर पाहण्यास मिळते. मी देखील या ठिकाणी दर्शन घेतले आहे. आपण आपण देखील या व्हिडिओच्या माध्यमातून मारुतीराया आणि शनिदेवतेचे दर्शन घेऊ शकता.
तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या सभामंडपात आहोत. आज एक आषाढी एकादशी आहे, यामुळे या ठिकाणी झाडांचा वापर करून खूप छान असे सुशोभीकरण करण्यात आले आहे. यानंतर मित्रांनो, आपण समोर पाहू शकता की नारळाच्या पानांपासून देखील या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता आपण या रांगेत थांबून विठ्ठलाचे दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला भरपूर भाविकांची गर्दी दिसत आहे. मित्रांनो, मगाशी कथेत जाणून घेतल्याप्रमाणे या ठिकाणी विठ्ठलाने विसावा घेतला होता. यामुळे या ठिकाणी या मंदिरात फक्त विठ्ठलाचीच मूर्ती आहे. यामुळे या ठिकाणी रुक्मिणीची मूर्ती नाहीये, म्हणून आपण फक्त विठ्ठलाचे साजिरे गोजिरे रूप आतमध्ये जाऊन पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आषाढी एकादशी निमित्त या मंदिराचे दर्शन घेत आहोत. आपल्याला जर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त येणे शक्य नसेल तर आपण माझ्या व्हिडिओच्या निम म्हणजे व्हिडिओच्या निमित्ताने या विठ्ठलाचे रूप पाहून दर्शन घेऊ शकता व आषाढी एकादशीला विठ्ठलाचे दर्शन घेऊन पुण्य मिळवू शकता. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोचलो आहोत. मित्रांनो, आता लवकरच आपल्याला माझ्या विठुरायाचे साजिरे गोजिरे सावळे रूप पाहण्यास मिळत आहे. मित्रांनो, आज आषाढीच्या निमित्ताने अतिशय सुंदर असे फुलांनी सुशोभीकरण करण्यात आले आहे आणि मधोमध माझा विठुराया हिऱ्यागत फुलून दिसत आहे. मित्रांनो, आपण विठुरायाचे एकदम सुंदर असे रूप पाहू शकता. मित्रांनो, यामुळेच विठ्ठलाच्या जी आरती आहे यामध्ये पहिलेच कडवं आहे, युगे अठ्ठावीस विठेवरी उभा. मित्रांनो, म्हणजे हा विठुराया असाच अठ्ठावीस युगांपर्यंत आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी आणि रक्षणासाठी विठेवर उभा राहणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आषाढीच्या निमित्ताने आपण माझ्या व्हिडिओच्या द्वारे विठुरायाचे दर्शन घ्या आणि विठुरायाचे दर्शन घेतल्याचे पुण्य प्राप्त करा. मित्रांनो, विठ्ठलाचे दर्शन आपल्याला अतिशय सुंदररित्या झाले आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण मंदिर परिसरात विठ्ठलाचे जेवढे भक्त आले होते त्यांना प्रसाद म्हणून काही केळी वाटप करत आहे. मित्रांनो, आजच्या आषाढीच्या दिवशी विठुरायाचे दर्शन झाले, त्याबरोबरच विठुरायाच्या सर्व भक्तांना मी प्रसाद वाटत आहे, याचे मला मनाला खूप आनंद झाला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच असेल की ज्ञानेश्वर महाराजांची जी पालखी आहे ही सासवडहून पंढरपूरला जाते. तर मित्रांनो, जेव्हा ही पालखी जाते त्यावेळी या विठ्ठल मंदिर चारशे मीटर अंतरावर माऊलींची पालखी विसावा घेते आणि त्या ठिकाणी आरती होते. तर मित्रांनो, अशा या सुंदर अशा मंदिराला आपण एकदा वेळ काढून नक्कीच भेट द्या. मित्रांनो, त्याबरोबरच हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबरोबरच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये.
रामकृष्ण हरी लिहून जायला विसरू नका. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन ठिकाणाची नवनवीन माहिती किंवा ऐतिहासिक आणि पौराणिक कथा घेऊन आपण भेटूयाल पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.